बोलले पप्पा की उद्या काका येणार आहेत म्हणे गावात, की तुला बोलता येईल का थोडंफार? तर मी विचारात पडलो, पप्पा का असे विचारतायत म्हटलं. तर मी विचार केला काकां काकांविषयी बोलायचं ठरलं तर भरपूर बोलू शकतो, पप्पा तुला बोलता येईल का असं का विचारतायत म्हटलं. पप्पांना मी एका पायावरती बोललो की पप्पा मी बोलन. पप्पा मग मला आज घेऊन आले, मग मी तुझ्यासमोर बोलणार आहे. सर्वप्रथम जगाला सर्वोत्तम धम्म देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, अहक तेजावर दहक देशावर अवघा मुलूक आपला असं म्हणत ज्या पित्याने आपल्या पुत्राच्या काळजाला साथ घातली आणि महाराष्ट्र मराठमोळ्या मातीत स्वराज्य संपन्न करून दाखवलं, ते स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. आजही ज्या युग पुरुषाचे, ज्या महापुरुषाचे नाव ऐकल्यावरती आजच्या घराघरातील आईला असं वाटतं की असा पुत्र माझ्याही पोटी जन्माला यायला हवा, असा जगाच्या इतिहासातील सर्वोत्तम पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, महामाता रमाई या सर्व महापुरुषांना आणि महामातांना नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. कोणत्याही गोष्टीचं लोकांजवळ पोहोचवायचं असेल तर आपण ती गोष्ट त्यांना उदाहरणाद्वारे समजवतो, कारण कोणत्या गावातील प्रत्येक व्यक्ती हा संपूर्णपणे शिकलेला नसतो, तर त्याला प्रत्येक गोष्टी अनुभवाप्रमाणे शिकत जातो आणि उदाहरणावरून सांगितलं तर त्याला नक्की कळते. तर मी इथं मंचावरती तुम्हाला उदाहरणावरून समज समजवणार आहे. तर एका वेळी एका काळी एका एक राजा आपल्या सोबतीसोबत जंगलात फिरायला जातो, शिकार करण्यासाठी जातो. त्यावेळी त्यावेळी तो राजा फिरत असताना आपल्या सोबतीपासून वाट, आपला रस्ता हरवतो आणि मग ते तो राजा विचारात पडतो. तो राजाला प्रश्न पडतो की आता ह्या जंगलाच्या बाहेर पडायचं कसं. तेव्हा तो राजा प्रत्येक जंगलात असलेल्या प्रत्येक रस्त्याने, प्रत्येक वाट्याने, प्रत्येक दिशेने जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्या राजाला प्रत्येक वेळी निराश मिळतो. त्या राजाला काही रस्ता भेटत नसतो. थोडा वेळ चालल्यानंतर तो राजा पुढे जातो, त्याला एक लहान बाळ, एक लहान मुलगा दिसतो आणि राजा त्या मुलाजवळ जाऊन विचारतो, बाळा बाळा मला ह्या जंगलातून बाहेर पडायचं आणि तू मला मदत करू शकतो का? तेव्हा तो बाळ म्हणतो, तो लहान मुलगा म्हणतो, राजा का नाही? तर तो राजा त्या बाळासोबत जातो आणि त्या लहान मुलासोबत जातो. थोड्या वेळानंतर तो राजा तो मुलगा त्या राजांना जंगलाच्या बाहेर पोहोचवतो. तेव्हा तो राजा इकडे तिकडे पाहतो, पण त्याची सोबती त्या राजाला भेटत नसतात. तेव्हा तो राजा त्या लहान मुलांना परत प्रश्न करतो, बाळा मला माझे सोबती जंगलात हरवले, त्यांनाही शोधण्यात तू मदत करशील का? तेव्हा तो लहान मुलगा उत्तर देतो, राजा मी भरपूर दिवसांपासून या जंगलात राहतोय आणि मला ह्या जंगलातील प्रत्येक वाट, प्रत्येक दिशा, प्रत्येक रस्ता मला माहित आहे आणि मी सांगू शकतो की मी तुमचे सोबती शोधू शकतो. तेव्हा तो मुलगा त्या राजाला घेऊन जंगलात जातो आणि त्याचे सोबती शोधून आणतो. तेव्हा तो जंगलाच्या बाहेर त्याच्या सोबतींना आणि राजांना नेऊन पोहोचवतो. तेव्हा तेव्हा तो राजा घरी जातो आणि विचारात पडतो आणि सतत विचार करत असतो की एवढा लहान मुलगा एवढा लहान मुलगा इतका हुशार असू शकतो, तर हा माझ्या मंत्रिमंडळात असला तर कसं काय होईल? तेव्हा राजा सकाळी उठतो, आपल्या मंत्रिमंडळात सोबतींना सांगतो की हा मुलगा मला उद्या आजच्या आज मला हा मुलगा आमच्या दरबारात पाहिजे, आपल्या महलमध्ये पाहिजे. तेव्हा तो राजा त्या सोबतींना सांगतो, सोबती जंगलात जातात आणि त्या मुलाला घ्यायला जातात.
त्यात या या.
तेव्हा त्या सोबती त्या मुलाला सांगतात, तू या घोड्यावरती बस. तेव्हा तो मुलगा तो घोड्यावरती बसतो, पण त्याची शेपटीकडे त्याचं घोड्याच्या शेपटीकडे त्याचं तोंड असतं आणि त्याची पाठ ही घोड्याच्या तोंडाकडे असते. तेव्हा त्याचे सगळे सोबती खूप प्रयत्न करतात की बाळा तू उलटा बसलेला आहे, तू नीट बस. तरी तो बाळ काय ऐकत नसतो, तो मुलगा काय ऐकत नसतो. तेव्हा तो शब्द राजाच्या कानावरती पडतो आणि राजा त्या मुलाला प्रश्न विचारतात, बाळा तू घोड्यावरती उलटा का बसला, तुला माहित नाही का घोड्यावरती कसं बसायचं? तेव्हा तो लहान मुलगा बोलतो, राजा मला सगळं ठाऊक आहे की घोड्यावरती कसं बसायचं, पण राजा ज्या ज्यांच्यामुळे मी आज इथं आहे, ज्यांच्यामुळे मला सगळं काही येतं, त्या फक्त ते माझ्या लोकांमुळे, त्या जंगलात आलेल्या लोकांमध्ये, ते आमच्या लोकांमुळे, आणि त्यांच्यामधून निघायचं मी त्यांना कधीच पाठ दाखवू शकत नाही, म्हणून मी त्या उलट्या दिशेने शेपटीकडे तोंड केलं, मी कधी त्या आमच्या लोकांना पाठ दाखवू शकत नाही.
सांस्कृतिक काहीतरी कथा ती.
अगदी त्याच प्रकाराने बंडू काकांना ज्यांनी निवडून आणलं, जे निवडून आणतील, ज्यांनी मतदान केलं, बंडू काकांचे विचार आहेत आणि शब्द आहेत की ती कधीही आपल्या लोकांना पाठ फिरवून दाखवणार. हे तुम्हाला मी उदाहरणाद्वारे सांगितलं कारण हे आपल्या डोक्यात जास्ती बसतं, म्हणून हे लक्षात घ्या. बंडू काकांचा हा शब्द आहे की हा परत कधीच ते लोकांकडे पाठ फिरवणार नाही. आणि आपण मतदानही का करायला नको? कारण ज्या माणसाच्या हातात, ज्या व्यक्तीच्या हातात, ज्या देव माणसाच्या हातात सत्ता नसतानाही हजारो लोकांची मने जिंकली, हजारो लोकांच्या काळजात जागा बनवली, हजारो लोकांना मदत केली. आणि जर विचार करा, ते लक्षात घ्या, जर हा व्यक्ती, हा देव माणूस सत्तेवरती आला तर आपलं काय करू शकतो, हे आपल्याला लक्षात घेण्याचं गरजेचं आहे. हे आपल्याला कळायला आहे तेव्हा आपल्याला दिशा दिसेल. बंडू काकांचे एवढे एवढे काम आहेत की ते मला तोंडाने सांगता येणार नाही, कारण विषय असा आहे की नाही का मी खूप कन्फ्युज होईल, म्हणून मी नाही का थोडे नोट्स काढले, मग त्याच्यावर
हो, माझं काम धन्य झालं तुझं ऐकून.
पाच कधी ते वाया गेले, कोणाला नोंद राहत नाही हो.
सन दोन हजार एक दंगल, आपलं काम करून आपलं व आपल्या परिवाराचं पोट भागवणारा मानव रक्तबंबाळ अवस्थेत, अर्ध मेलेल्या अवस्थेत माणसाला जीवनदान देणारे म्हणजे आमचे बंडू काका. नंबर दोन, सन दोन हजार एक दंगल, तो देव माणूस जो अख्ख्या कर्फ्यू एका गरोदर बाईचे प्राण वाचवतो आणि एक नाही दोन दोन जीवांना जीवनदान देतो, तो आमचा बंडू काका. सन दोन हजार अठरा भीषण दुष्काळात सिंधुताई सपकाळ यांच्या हाताने, सिंधुताई सपकाळ यांच्या शुभ हस्ते पाच पाच टँकरचं लोकार्पण करतो आणि माझ्या तहानलेल्या बांधवांची तहान भागवतो, तो आमचा बंडू काका. नंबर चार, बंडू काका म्हणजे तो देव माणूस जे कन्येच्या विवाहाच्या निमित्ताने श्रीराम मंदिराला लोक लाखाचे देणगी करतो, तो आमचा बंडू काका. नंबर पाच, बंडू काका म्हणजे तो देव माणूस जो गोशाळांना जलसेवा प्रदान करतो, तो आमचा बंडू काका. बंडू काका म्हणजे तो देव माणूस जो समाजसेवा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, समाजसेवा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सन्मानित करतो, तो आमचा बंडू काका. बंडू काका म्हणजे तो देव माणूस जो प्रत्येक वेळी आपल्या माणसालाच नव्हे, आपल्या समाजालाच नव्हे, तर प्रत्येक माणसाला त्याच्या अडचणीत, त्याच्या वाईट परिस्थितीत उपलब्ध असतो, तो आमचा बंडू काका. शेवटी मी एवढंच बोलेल की चला देऊया त्यांच्या हाती सत्ता, अरे चला देऊया त्यांच्या हाती सत्ता, ज्यांची आहे स्वच्छ नीतिमत्ता, ज्यांची आहे स्वच्छ नीतिमत्ता, आणि अशी स्वच्छ नीतिमत्ता असलेले म्हणजे आमचे बंडू काका. धन्यवाद.